नमस्कार, स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. आजची रेसिपी आपण पाहणार आहोत चमचमीत अशी aanda curry गावरान पद्धतीने बघणार आहोत. त्यामुळे खूप सोपी रेसिपी आहे आणि खूप टेस्टी अशी रेसिपी आहे. थोडीशी वेगळ्या पद्धतीने पण झटपट आणि टेस्टी अशी रेसिपी आहे. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा आणि व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. बघू शकता खूप छान अशी ग्रेव्ही आलेली आहे आणि तेही एकदम झटपट अशी रेसिपी आहे. अगदी 10 मिनिटाची रेसिपी आहे. त्यामुळे चला सुरुवात करूया झटपट. अंडे इथे मी उकडायला टाकलेले आहेत एका मोठ्या पातेल्यामध्ये. तोपर्यंत आपण मसाला भाजून घ्यायचा आहे. कांदा असा मोठाच कापायचा आहे, तो आता आपल्याला भाजून घ्यायचा आहे. थोडंसं तेल टाकायचं आहे आणि कांदा भाजून घ्यायचा आहे. त्यामध्येच आपल्याला हिरवी मिरची, टोमॅटो टाकायचा आहे आणि सर्व साहित्य एकदाच भाजायचं आहे. लसण पण मी यामध्येच घातलेलं आहे. गॅस थोडासा फुल करायचा आहे आणि फुल गॅसवर आपल्याला थोडंसं लाल होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. अद्रकचा तुकडा घातलेला आहे. आता यामध्येच आपल्याला किसलेलं खोबरं पण घालायचं आहे. सर्व साहित्य एकदाच आपल्याला छान परतून घ्यायचं आहे आणि आपल्याला हे मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं आहे. अगदी 10 मिनिटात होणारी रेसिपी आहे. चांगलं परतून झालेलं आहे. आता आपण थंड करून घेणार आहोत आणि मिक्सरमधून याची बारीक पेस्ट करायची आहे. मिक्सरच्या छोट्या भांड्यामध्ये आपल्याला अशा पद्धतीने पेस्ट करून घ्यायची आहे. आता एक मोठी कढई घ्यायची आहे आणि त्यामध्ये तेल घालायचं आहे. आपण जे अंडे उकडलेले आहेत त्याची साले काढून घ्यायचे आहेत आणि थोडेसे आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहेत. फ्राय करत असताना थोडीशी हळद आणि लाल तिखट पण घालायचं आहे.
अशा पद्धतीने आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहे. आता काढून घेऊया. आता त्याच कढईमध्ये आपल्याला भाजी पण करायची आहे. एक बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. एकदम बारीक चिरलेला आहे मी चॉपरमध्ये. तेल टाकायचं आहे थोडंसं. आपल्याला हा कांदा एकदम लाल भाजून घ्यायचा आहे. चांगला लाल झालेला आहे. आता यामध्येच आपल्याला लसूण, खोबरं, हिरवी मिरची आणि कोथिंबीरची पेस्ट घालायची आहे. ती पण आपल्याला चांगली परतून घ्यायची आहे. आता यामध्ये आपल्याला जो मिक्सरमध्ये बारीक केलेला मसाला होता आपण पेस्ट बारीक, ती पण यामध्ये टाकायची आहे. आता इथे तेलामध्ये परतत असताना एकदम कमी गॅसवर आपल्याला तेल सुटेपर्यंत चांगला मसाला हा परतून घ्यायचा आहे. जेवढा जास्त वेळ तुम्ही परतू देता तेवढी तुमची भाजी चांगली टेस्टी बनते. त्यामुळे इथे थोडंसं जास्त वेळ परतून घ्यावा लागेल, तेव्हाच भाजीला चांगली चव येते. आता यामध्ये आपण मसाले घालून घेऊया. लाल तिखट, कांदा लसूण मसाला घातलेला आहे, गरम मसाला, थोडंसं मी काळं तिखट घातलेलं आहे आणि थोडासा अंडा मसाला घातलेला आहे. चांगलं परतून घ्यायचं आहे, तेल सुटू द्यायचं आहे चांगलं. तेल सुटलेलं आहे. आता यामध्ये आपण थोडंसं दही घेतलेलं आहे आणि ते मी थोडंसं मिक्सरमध्ये फिरून घेतलेलं आहे. दही नाही घातलं तरी पण चालेल.
आता चांगलं तेल सुटू द्यायचं आहे. आता थोडीशी आपण कोथिंबीर घालूया. बघू शकता भाजीला आपले छान मस्त तेल सुटलेलं आहे. थोडं थोडं आपल्याला पाणी घालायचं आहे. पाणी घालत असताना गरम पाणी घालायचं आहे, थंड पाणी घालायचं नाही. कंटिन्यू मी इथे हलवत आहे कारण की खाली लागू शकतं. आता आपले जे अंडे फ्राय केले होते ते पण आपण यामध्ये लगेच घालणार आहोत आणि लागेल तशी ग्रेव्ही आपल्याला वाढवायची आहे. जशी तुम्हाला आवडते तशी तुम्ही वाढवू शकता. मी इथे गरम पाणी घालणार आहे. गरम पाणीच घालायचं आहे. थंड पाणी घातलं तर भाजीची टेस्ट बिघडून जाते, म्हणून आपल्याला इथे गरम पाण्याचाच वापर करायचा आहे. आता अजून थोडीशी वरून कोथिंबीर घालायची आहे. बघू शकता खूप छान असं तेल पण आपल्या भाजीला सुटलेलं आहे. ग्रेव्ही बघू शकता, खूप छान अशी ग्रेव्ही एकदम झटपट झालेली आहे. थोडंसं मीठ घालायचं आहे. मीठ आपण घातलंच नव्हतं. आपली भाजी तयार आहे. झटपट अशी टेस्टी aanda curry आपली तयार आहे. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा एकदा एका नवीन रेसिपीमध्ये. धन्यवाद.